की मेरिट हा विषय मागे जायला लागलाय आणि धनदांडग्यांचं सरकार, मी सध्याच्या सरकारबद्दल बोलत नाही, लगेच ते गैरहजर लगेच सुरू गैरसमज सुरू होईल. संपत्ती असणारेच निवडणुकीत उभे राहतात आणि तेच खर्च करतात किंवा जी बाजू जास्त पैसे खर्च करते त्याचा विजय होतो, असा समज लोकांच्यात आता हळूहळू रूढ व्हायला लागलेला आहे. हे मित्रांनो लोकशाहीसाठी घातक आहे. या देशामध्ये महात्मा गांधींचा देश आहे, या देशामध्ये येन केन प्रकारे सत्ता मिळवायची हा प्रकार देशात होता कामा नये. सर्व प्रकारे प्रयत्न करायचे पण आपल्याला सत्ता मिळवायची आहे, हे उद्दिष्ट ज्यावेळी समाजात काही लोकांच्या समोर राहतं त्यावेळी अनेक समाजात प्रश्न तयार होतात, त्याचा दुष्परिणाम हळूहळू दिसायला लागतो. पोलिसांचा उल्लेख केलाय, पोलिसांच्याकडून काय अपेक्षा आहेत? मराठवाड्यातल्याच एका प्रकरणाविषयी आपण बघतोय, अजून सापडलेले नाही, अजून चार्जशीट झालेली नाही, गुन्हेगार कोण याच्याविषयी शंकाच, आणि वेळ लागला की हेमंत पाटील घोटाळे होतात, कोणीतरी एक दोन तीन जणांना शिक्षा होईल, पण मुख्य आरोपी सुटला की आज नाही कळणार, केस चार वर्ष पाच वर्ष सात वर्ष चालू राहील. म्हणजे दोन हजार एकोणीसशे नव्वद साली एखादी केस कोर्टात गेली तर दोन हजार पंचवीस साली न्याय मिळतो, असं आमची न्यायाची व्यवस्था आहे. स्वातंत्र्य यासाठी नव्हतं मिळवलं, ही त्यांची जी भावना आहे ती फार महत्वाची आहे. एखादी गोष्ट घडली, माणूस कोर्टात गेला की दोन वर्षात निकाल लागला पाहिजे. मी एकदा अमेरिकेला गेलो, लॉस एंजलिस शहरात भारतीय आणि भारतात गुंतवणूक करणारे अशांची एक बैठक मिटिंग झाली, सभा झाली. मग महाराष्ट्र कसा चांगला आहे याचं भाषण मी आधी केलं, त्यावेळी मी अर्थमंत्री होतो. मग मुंबई पुणे एक्सप्रेसवे झालाय, हे झालंय, त्या झालंय, याव त्याव फार गप्पा मारतो. एक जण म्हटलं ठीक आहे, चांगलं झालं भाषण, चांगलं दिसतंय तुमचं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की मी तुमच्या महाराष्ट्रात येऊन एखादी जागा खरेदी केली, शेजारच्या माणसाचा माझा वाद झाला हद्दीबाबत किंवा मालकीबाबत, तर तुम्ही गॅरंटी देता का की मला किती महिन्यात निर्णय लागेल आणि माझा निकाल लागेल? म्हटलं महिने जरा अवघड आहे, काही वर्षात निकाल लागू शकतो. म्हटले आम्ही तुमच्या देशात यायची गरज काय? तुम्ही जर न्याय देणार नसाल आम्हाला वेळेवर, जगाच्या पाठीवर महिन्या दोन महिन्यात निकाल लागतात आणि तुमच्या देशामध्ये जर वर्षानुवर्ष आम्ही जे वाचतो इतका विलंब होत असेल तर मग न्याय ज्या देशामध्ये विलंबाने मिळतो तो न्याय आम्ही मानत नाही. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा असा की त्यांच्या भाषणामध्ये या सगळ्या गोष्टींवर त्यांनी बोट ठेवलेलं आहे. माझी फार लांब भाषण करण्याची इच्छा नाही, पण दिलीपरावजींनी एका चांगल्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि हॉटेल शांती लॉजिंगचं उद्घाटन देखील आज आम्ही सगळ्यांनी जाऊन मगाशी केलं. मला वाटतं हिंगोलीला एवढं सुंदर उत्तम हॉटेल मला वाटतं पहिल्यांदाच असेल. तुम्ही प्रत्येक खोली बघितली तर अतिशय उत्तम लक्ष घालून करण्यात आलेली आहे. आणि दिलीपरावांचा चिरंजीव परदेशातून शिकून आलेला आहे इंग्लंडमधून, त्याचे सगळे परिणाम त्या हॉटेलवर दिसायला आम्हाला लागलेले आहेत. एक उत्तम हॉटेल या शहरासाठी आपल्याला दिलीपरावांनी उपलब्ध करून दिले. आज दिलीपरावांनी आम्हा सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. मी आपणा सर्वांच्या वतीनं आपल्या सत्कार मूर्तीला शुभेच्छा देईन.